कारागृहातील कैद्यांना बंदिवासात कौशल्य प्रशिक्षण दिल्यास त्यांचे पुढील आयुष्यात पुनर्वसन करणे अधिक सुकर होईल. त्याकरिता जिल्हा कारागृहातील कैद्यांसाठी कौशल्य प्रशिक्षण केंद्र सुरू करावे, असे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिले आहे. कौशल्य रोजगार उद्योजकता नाविन्यता जिल्हा कार्यकारी समितीची बैठक आज जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली आहे. जिल्हा कौशल्य विकास आराखड्यासंदर्भात या बैठकीत चर्चा झाली आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित, सहाय्यक आयुक्त सुरेश वराळे, जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक मंगेश केदार, उद्योग निरीक्षक AS Jarare, कृषी विज्ञान केंद्राच्या डॉक्टर अनिता जिंतूरकर, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे उपसंचालक PB Durge, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या जिल्हा समन्वयक सुचिता खोतकर, अटल इन्क्युबेशन सेंटरचे संचालक वैभव खैरनार, जिल्हा व्यवसाय शिक्षण आणि प्रशिक्षण केंद्राचे प्राचार्य अभिजित अल्टे, शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर श्रीवास्तव, तंत्रनिकेतन विद्यालयाचे खराळ, सिपेट प्रशिक्षण संस्थेच्या मौसम चौधरी, नेहरू युवा केंद्राचे जिल्हा समन्वयक संकल्प शुक्ला हे उपस्थित होते. जिल्हा कौशल्य विकास आराखड्यात कारागृहातील कैदी, दिव्यांग व्यक्ती यांच्यासाठी कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्याचे ठरवण्यात आले. त्यात कारागृहातील कैद्यांना विविध उद्योगांसाठी आवश्यक असलेले पायाभूत प्रशिक्षण दिले जाईल. या प्रशिक्षणामुळे कैद्यांना रोजगार संधी उपलब्ध व्हाव्यात. प्रशिक्षणामुळे कैद्यांमध्ये सकारात्मक मानसिक बदल घडवून आणण्यास मदत होईल. तुरुंगवासानंतर समाजात मुख्य प्रवाहात सामील होण्याची संधी मिळेल. त्याचप्रमाणे जिल्ह्यातील दिव्यांग व्यक्तींसाठी कौशल्य विकास प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात येणार आहे, ज्यामुळे त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होऊन ते आर्थिकदृष्ट्या सक्षम होतील, अशी भूमिका जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी मांडली आहे. त्यानुसार कौशल्य उद्योजकता विकास विभागाने प्रस्ताव सादर करावा, असे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी यावेळी दिले.